अ, लाडक्या बहिणीचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कारण अ, महिला पण कंटाळलेल्या आहेत आश्वासनांना. त्यांना आज हवा आहे तर मार्ग आणि निर्णय, आणि निर्णय क्षमता ही केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीकडे असल्यामुळे आज महिला वर्ग, अ, वृद्ध म्हणा, तरुण म्हणा, तरुणी म्हणा, सगळ्याच आज भारतीय जनता पार्टीकडे वळलेले आहेत. त्यामुळे त्यांचा उमेद आणि उत्साह पाहून आमच्यासारखं स्वतः व्यक्तिमत्व आज बाहेर पडलं, ते केवळ विकासाच्या अ, उद्देशावर बाहेर पडलं. आणि विकासात्मक अ, सावंतवाडी आपली ऑलरेडी सुंदरवाडीच आहे, पण तिचं सौंदर्य वाढवण्यासाठी जो आज ह्या जनतेने आज प्रयत्न केला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा हा अट्टहास आहे की ह्या सावंतवाडीचं सौंदर्य वाढवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी जर पुढे येऊन पुढे कार्य करत असेल तर समस्त जनतेने भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी निवड विजयी करून देणं ही सर्वांची जबाबदारी आहे. तरच ह्या भारतीय तरच सावंतवाडीचं सौंदर्य अजून वाढेल आणि फुलेल. आणि ह्या सर्वांसाठी मी खूप शुभेच्छा देते आणि नक्कीच त्यांचा विजय यशस्वी प्राप्त होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
हे बघा, मी पोट भरलेला माणूस आहे. मला असं कोणतीही इच्छा नाही की मला मी आमदार होणार, खासदार होणार, केंद्रात मंत्री होणार. मला काही इच्छा नाही. देव जेव्हा देईल आणि माझी जनता जेव्हा मनात ठरवेल की बाबा ह्या व्यक्तीला द्यायचं आहे, आमची परिश्रम हे आयुष्यभर चालू राहतील. तीन तारीख नंतर किंवा दोन तारीख नंतर रिझल्ट काही असो, रिझल्ट हा पॉझिटिव्हच असेल. काही लोकांचं मत असतं की दोन तारीख आणि तीन तारीख झालं की फोन बंद करतात, सगळी लोक मुंबईला निघून जातात. पण विशाल परब स्थानिक आहेत, विशाल परब याच ठिकाणी राहणार आहेत, या सावंतवाडीच्या जनतेची सेवा करणार. या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय जे आहे ते जनतेचं आहे. मी एवढी खात्री देतोय, प्रदेश अध्यक्ष साहेबांनाही धन्यवाद देतोय, कारण त्यांनी विश्वास ठेवलाय. या ठिकाणी महाराष्ट्राचे एवढे मोठे नेते बोलतायत म्हणजे नक्कीच काहीतरी चांगलं पुढे घडेल. आणि विशेष म्हणजे नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे आणि संपूर्ण आमची टीम ही खूप चांगली टीम आहे. मी असं म्हणत नाही की समोरच्यांची टीम खराब आहे, परंतु भारतीय जनता पार्टी हा लोगो जो आहे हा लोगो अतिशय महत्वाचा आहे आणि त्या लोगोची ही मंडळी आहे. त्यामुळे ह्या मंडळींना निवडून देण्याची काळाची गरज आहे. मला असं वाटतंय की इतिहास घडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये असंख्य ठिकाणी बिनविरोध महानगरपालिका आलेल्या आहेत आज भाजपच्या. आजपर्यंतच्या इतिहासात असं घडलं नाही, ते घडत चाललेलं आहे. आम्हाला खात्री होती सावंतवाडी पण बिनविरोध होईल, ठीक आहे, परंतु परवा दोन तारीखला नक्कीच मतदान हे आमच्या बाजूने होईल अशी आम्हाला खात्री आहे.